हाय हॅलो नमस्कार, मी प्राची स्वागत करते तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात जी झालेली आहे ती संध्याकाळच्या 6 वाजल्यापासून झालेली आहे. आणि आज मी तुमच्यासोबत माझं night routine असतं ते मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. संध्याकाळचं जरी रुटीन तुम्हाला मी दाखवत असते तरी त्याची सुरुवात जी होते ती 6 वाजल्यापासून होते, कारण का मी प्रियांशला ना 5 वाजता घेते स्कूलमधून, 5ला तो सुटतो आणि नंतर मग 5 ते 7 ट्युशनला जातो. नंतर मग त्याला डायरेक्ट मी तसंच ट्युशनमध्ये सोडून येते आणि नंतर आल्यानंतर मग हे आलेले असतात, मग ह्यांना चहा नाश्ता वगैरे दिला की नंतर मग रात्रीची तयारी असते, म्हणजे काय जेवण बनवायचं आहे तर त्याची तयारी चालू असते. तर 6 वाजलेले आहेत नाही म्हणलं तर आता. आणि आता मी kurduchi bhaji आणि आळूच्या वड्या बनवणार आहे. तर कालच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलंच की kurduchi bhaji घेतलेली आहे आणि आळूची पानं घेतलेली आहेत. तर आजच्या मी ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत हेच शेअर करणार आहे माझं नाईटचं रूटीन. आणि आज जे जेवण बनवणार आहे ते मी kurduchi bhaji आणि आळूच्या वड्या बनवणार आहे आणि भात आमटी वगैरे बनवणार आहे. तर pavsali bhaji आहे ही kurduchi bhaji, पावसाळ्यात फक्त भेटते, असं इतर ऋतूमध्ये भेटत नाही ते. आणि अशी पावसाळ्या भाज्या असतात त्या खाव्यात अशा, म्हणजे कारण का ह्या ना एक वर्षातून एकदाच भेटतात. अशा बाकीच्या ज्या भाज्या आहेत त्या कोणत्या पण ऋतूमध्ये भेटतात, पण ह्या पावसाळी भाज्या आहेत ते फक्त वर्षातून तुम्हाला एकदाच भेटणार आणि खूप हेल्दी असतात. ह्याच्यामध्ये कुठलं केमिकल वगैरे काही नसतं, नैसर्गिकरित्या आलेल्या असतात ह्या, त्याच्यामुळे खूप जास्त असं हेल्दी असतात त्या भाज्या. आणि नक्कीच ह्या खाण्याचा तुम्ही प्रयत्न करा. बाकीच्या भाज्या तर काय कधी पण भेटू शकतात. आणि आता मी kurduchi bhaji आहे ती सगळी साफ करून घेतलेली आहे. आणि आळूच्या वडी बनवण्यासाठी मी इथे चण्याची डाळ आहे ती भिजायला ठेवलेली होती 4-5 तासापूर्वी. तर मस्त अशी चण्याची डाळ पण भिजलेली आहे. तर सर्वात आधी आपण काय करूया, आळूची पानं आहेत ना ती त्याची आपण दशा काढूया आणि त्या पहिला पाण्यात ठेवूया. तसं केल्यानं काय होतं की जरा ह्याला खाज वगैरे असते ना आळूच्या पानाला, तर ती कमी होते. तर अशी देठं काढून घ्यायची आणि त्यातलं एकच मी गड्डी बनवणार आहे. तर एका गड्डीमध्ये 6 पानं आहेत. तर एवढं जास्त पण बनवून काय म्हणजे आता एवढं काय संपणार नाही, बाकीचं आहे ते मी डब्यामध्ये भरून ठेवलं आणि एकच गड्डी आहे ती मी आता बनवणार आहे. तर अशा सगळ्या दशा काढून घ्यायच्या आणि आता एक जी गड्डी आहे ती मी ठेवून देते फ्रीजमध्ये. आणि फ्रीजमध्ये ठेवताना असं त्याचं ना दशा वगैरे देठं वगैरे कापायची नाहीत, असंच ठेवायचं नाही ठेवायचं, नाहीतर मग कसं पिवळं पडतं पान. आणि असं देठासकट ठेवलं ना बऱ्याच दिवस असं हिरवं राहतं ते आळूचं पान, तर त्याच्यामुळे असंच ठेवायचं डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवून देऊया आता हे.
आता आळूच्या पानावरती ना लाटणं असं फिरवून घ्यायचं, त्याच्यामुळे काय होतं आळूच्या पानाच्या ज्या हे असतात ना, ह्याच्या शिरा ज्या असतात ना त्या तुटल्या जातात आणि त्याच्यामध्ये पाणी असतं ना ते त्याच्यामुळे खाज येते, तर ते सगळं पाणी ना निघून जातं असं लाटणं फिरवल्यावर. तर त्याच्यामुळे ना आळूच्या पानावरती असं लाटणं फिरवून घ्यायचं आणि त्याच्या शिरा ज्या आहेत त्या सगळ्या अशा मोडून घ्यायच्या आणि पाण्यामध्ये ठेवायचं, म्हणजे त्याची जी खाज असते ना ती कमी होते. तर असं मी पाण्यामध्ये आता ठेवून दिलेलं आहे. तर आता पहिल्यांदा आपण भाजी बनवून घेऊया कुरडूची, तोपर्यंत ह्याचं म्हणजे खाज पण कमी होईल पानांची. तर आता kurduchi bhaji स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता बारीक करून घेते. तर एकदम बारीक आपल्याला भाजी करून घ्यायची आहे. आणि आता kurduchi bhaji आहे ती छान अशी बारीक करून घेतली आणि त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे कांदा. तर कांदा एक बारीक कट करून घेतला आहे, 2-3 मिरच्या कट केल्यात, लसणाच्या पाकळ्या 5-6 ठेचून घेतल्यात आणि चण्याची डाळ आहे ना त्याची आपल्याला भरड करून घ्यायची आहे. पण आता माझ्याकडे मिक्सर नाही, त्याच्यामुळे ना मी असं खलबत्त्यामध्ये कुटून घेतली आहे थोडीशी डाळ. आता आपण kurduchi bhaji बनवून घेऊया. तर त्यासाठी मी 1 चमचा तेल घेतलेला आहे आणि त्याच्यात मी पहिल्यांदा कांदा टाकलेला आहे. कांदा आणि मिरची आहे ती अर्धी भाजून घ्यायची आणि नंतर मग लसूण टाकायचा आहे. शक्यतो लसूण असतो ना तो कच्चाच टाकतात असं वरून, आणि कसं म्हणजे जास्त करून असं कच्चा लसूण वापरला जातो ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळे ना लसूण आहे ना तो मी अर्धा कांदा आणि मिरची भाजून झाल्यानंतर मग टाकलेला आहे. आणि फक्त असा आपल्याला कांदा असा जास्त भाजायचा पण नाही, थोडासा असं आपल्याला गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आहे कांदा, लसूण, मिरची. आणि नंतर मग ह्याच्यामध्ये kurduchi bhaji टाकलेली आहे आणि ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही लगेच, अंगचं पाणी भरपूर असतं या भाजीला, अंगच्या पाण्यामध्ये शिजवून घ्यायची आहे. तर बघू शकताय नुसतं असं खालवर करूच तर भाजी एवढं त्याचं अंगचं पाणी निघालेलं आहे. तर ह्या अंगच्या पाण्यामध्येच भाजी शिजली जाते. आणि आता आपल्याला चण्याची डाळीची भरड टाकायची आहे, तर ती मी टाकून घेतलेली आहे. आणि मीठ टाकायचं आहे, ते मिठाचं प्रमाण पण कमीच ठेवा. ही भाजी असते ना त्याला अंगचा असा थोडासा खारटपणा असतो, नाहीतर मग खूपच अशी खारट खारट लागते. आणि ही भाजी शिजायला काही जास्त वेळ लागत नाही, फक्त एक 5 मिनटं लागतात फक्त शिजायला. अर्धी भाजी तर आपण असं फोडणीला देताना शिजली जाते. आणि आता फक्त आपल्याला झाकण लावायचं आहे याला आणि फक्त एक वाफ काढून घ्यायचा आहे. पाणी बिलकुल पण मी टाकलेलं नाही याच्यामध्ये. आणि आता झाकण लावून फक्त एक 2-3 मिनटं फक्त वाफ काढून घेते. तर भाजी शिजते तोपर्यंत म्हटलं दिवाबत्ती करून घेऊया. तर 7 वाजलेले आहेत आणि आता दिवाबत्तीच टाईम झाला आहे आणि तिकडे भाजीला वाफ निघूपर्यंत दिवाबत्ती होऊन जाते. मी काही जास्त अशी पूजा वगैरे करत बसत नाही, फक्त आपलं दिवा आणि 2 अगरबत्ती लावते, एवढंच असतं माझं देवपूजा. जास्त काही मी असं म्हणजे जप वगैरे असं काही करत नाही. आणि बाहेर एक अगरबत्ती लावलेली आहे. तर बघू शकताय तुम्ही 7 वाजलेले आहेत आणि प्रियांचं ट्युशनचं टायमिंग झालेलं आहे. आणि आज शनिवार असल्यामुळे त्याचं 7:30पर्यंत ट्यूशन असणार आहे. तर त्याला पण आता घ्यायला जायचं आहे, नाहीतर आता गेले असते मी. ते 7ला सुटतो रोज, 5 ते 7 ट्यूशन असतो, पण आज अर्धा तास थोडासा जास्त आहे. आणि इकडे बघू शकताय भाजी पण झालेली आहे. अंगच्या पाण्यामध्येच मस्त अशी भाजी कुरडूची झालेली आहे आणि सिंपल आणि टेस्टी आणि एकदम हेल्दी भाजी आज तयार झालेली आहे. आणि इकडे मी एका साईडला भात पण शिजायला टाकलेला होता, तर भात आणि भाजी तर झालेली आहे आणि आळूच्या वड्याची तयारी करून घेतलेली आहे. मी तर सगळा मसाला काढला आहे. तर 5-6 तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत, लसणाचा गड्डी घेतलेली आहे, एक मोठीच गड्डी घेतली, जिरं आणि खोबरं थोडंसं घेतलेलं आहे आणि चण्याची डाळ आहे ही भिजवलेली. आणि हे पण आता मस्त असं ह्याचा जे खाज असते ना सगळे ह्या पाण्यामध्ये उतरून गेलेली आहे. आणि आता मिक्सर नाही आहे माझ्याकडे, हे आपल्याला पाट्यावरतीच वाटायचं आहे, तर दोन्ही असं वेगळं वेगळं वाटून घेणार आहे मी. आणि आता अर्धा स्वयंपाक तर झालेला आहे आणि बाकीचा जो अर्धा आहे ना आता पियूला पहिला घेऊन येते आणि नंतर मग त्याला घेऊन आल्यानंतर करते. तर 7:30 तर वाजत आलेले आहेत, फक्त 10 मिनटं राहिलेत. आणि प्रियांच्या पप्पाने मला आठवण करून दिली रेनकोट घेतलास का म्हणून, कारण का बाहेर पाऊस चालू आहे. तर चला आता प्रियांशला घेऊन येते आणि नंतर मग आपण बोलूया. तर पियू आता सुटलेला आहे ट्युशनवरून, तर बघा कसं करायला आहे. आणि येताना ना माझ्या डोळ्यामध्ये किडा गेलाय बघा, दिसतंय का बाजूला कोपऱ्यामध्ये गेलाय. असलं डेंजर टोचत होतं ना, कधी घरी जाईन झालेलं, एकदम झपकन आलं आणि असं डोळ्यामध्ये गेलं का नाही ते एकदम असं काय सुचेनाच मला. तर बघू शकता कसा किडा मेला तो डोळ्यातच. तर खूप असं टोचत होतं डोळ्याला त्या, तर खूप डेंजर काम झालं ते एक. आणि आता चण्याची डाळ आहे ती मी पाट्यावरतीच वाटून घेणार आहे, कारण का मिक्सर खराब झाला आहे, रिपेअरला दिलेला आहे, अजून काय झालेला नाही रिपेअर. त्याच्यामुळे म्हटलं आता चला पाट्यावरतीच वाटून घेऊया. रोज पण बाजूवाल्यांकडे किती मागायचा, आता 4-5 दिवस झालं त्यांच्याकडूनच आणते मिक्सर. आणि असं काय म्हणजे वाटायचं असेल ना मसाला वगैरे वाटते, म्हटलं राहू दे, सारखं सारखं नको मागायला, बरं वाटत नाही ते. तर आता पाट्यावरतीच वाटून घेणार आहे चण्याची डाळ आणि जिरं खोबरं लसूण मिरची आहे ना हे पण पाट्यावरतीच वाटते मी. तर चला आता पटकन वाटून घेते. तर झालेलं आहे वाटून. आणि आता ही जी चण्याची डाळ आपण वाटून घेतलेली आहे ना त्याच्यामध्ये मी एक चमच्याभर ना बेसन पीठ टाकलेलं आहे आणि मसाला जो बनवून घेतलेला होता ना आपण जिरं खोबरं लसूण मिरचीचा तो टाकलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकलं, अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि 1 चमचा गरम मसाला टाकलेला आहे आणि आपलं घरचं लाल तिखट एक अर्धा चमचा टाकलं आणि तीळ टाकलेले आहेत, पांढरे तीळ टाकलेत. आणि आता हे ना बिना पाणी टाकताच पहिल्यांदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, कारण का आपलं कसं मसाल्यामध्ये पण थोडंसं पाणी असतं आणि चण्याच्या डाळीला पण कसं असं आपण भिजवलेली होती त्याच्यामुळे पाणी वगैरे होतंच. तर बघू शकताय की आपल्याला पाणी वगैरे टाकायची काहीच गरज लागली नाही. आणि आता मसाला सगळा तयार झालेला आहे आळूच्या वडीला जो आपण लावणार आहे तो. तर इथं पानं सगळी आता पाण्यातून काढून घेतली.
तर असं एकदा तुम्ही करून बघा, असं लाटणं फिरून पाण्यामध्ये पानं ठेवून बघा, बिलकुल पण अशी खाज येत नाही. तर सर्वात आधी पाणी गरम करायला ठेवते, तोपर्यंत पाणी पण गरम होईल. आणि त्याच्यामध्ये अर्धा लिंबू पण टाकलाय, त्याच्यामुळे कसं पातेलं काळं पडत नाही, त्याच्यामुळे अर्धा लिंबू टाकलाय. आणि आता उलटं सुलटं पान असं ठेवून ना दोन दोन पानाचे मी रोल करणार आहे आणि त्याला मसाला लावून आता रोल करून घेते. तुम्हाला जसं आवडतं ना पानं, काय काय जणांना म्हणजे कसं जास्त लेअर असलेलं रोल जास्त आवडतात, तर तसं पण करू शकता. मी पण दोनच पानाचं करणार आहे, नंतर फुगून खूप असं मोठं होतं ते, त्याच्यामुळे ना दोन दोन पानाचंच बनवणार आहे मी. तर असं रोल सगळं बनवून मी शिजवून घेतलेलं आहे. तर बघू शकता मस्त असं शिजलेलं पण आहे आणि किती फुगले बघा शिजल्यानंतर. तर चला आता कट करून घेते वड्या. आणि असं कट करताना काय काय वेळेला कसं सुटतात ते, ह्याच्या लेअर ज्या आहेत ना ते सुटतात. तर त्यावेळेला काय करायचं, फ्रीजमध्ये ठेवायचं, एक तासभर ठेवायचं. असं होत असेल ना फ्रीजमध्ये तासभर ठेवलं ना छान असं वड्या कापता येतात. तर चला आता मी हे सगळं कापून घेते आता आणि नंतर मग तळून घेते आणि नंतर मग तुम्हाला मी दाखवते.
आई गं देवा. झालं का चार्जिंग होतंय का?
आणि आता जेवढ्या लागणार होते ना जेवताना तेवढ्याच मी ना आळूच्या वड्या तळून घेतल्या आणि आता मस्त असं जेवून घेतो. kurduchi bhaji आहे, भात, बटाट्याची आमटी केली, डाळ बटाटा, आळूच्या वड्या आणि भाकरी. तर चला आता जेवून घेते आणि नंतर मग तुम्हाला पुढचं रुटीन दाखवते. जेवण वगैरे झाल्यानंतर झाडू वगैरे परत एकदा घरात मारून घेते आणि प्रियांश आणि प्रियांशच्या पप्पांना हातरून टाकून दिले, तर ते झोपलेत. प्रियांश काय झोपत नाही, मी जोपर्यंत झोपत नाही तोपर्यंत ते झोपत नाही. एक जरी आमच्या दोघातला जरी जागा असला ना तरी तो झोपत नाही, मग 12 वाजू किंवा 1 वाजू, पण असंच पडून राहतात ते. आणि आता ना हे पाण्याची भांडी असतात ना, सकाळचं पिण्याचं पाणी येतं सकाळी, तर जेवढं म्हणजे रिकामं झालेलं आहे ना तेवढंच घासून ठेवते. नाहीतर काय होतं, काय काय वेळ एक दिवस आड येतं पाणी, पण काय काय वेळेला येत पण नाही. आणि मग उगाच कशाला रिस्क, जर सगळंच खाली केलं ना पाणी तर उगाच प्रॉब्लेम नको. त्याच्यामुळे का नाही मग काय करते, एक हंडा आहे ना तो राहतो शिल्लक, जास्त करून हे दोनच भांडी असतात ना, दोन डेचक्या आहेत, एक बारकी आणि एक मोठी, तर त्याच खाली होतात. आणि बाटल्या वगैरे अशा मोठ्या मोठ्या मी भरून ठेवते. तर आता जेवढं म्हणजे रिकामं झालेलं आहे ना बाटल्या म्हणा किंवा आता हे भांडी वगैरे, तर ते मी घासून ठेवते रात्रीचीच. तर चला आता हे सगळं काम निपटते आणि नंतर मग सुकाय घातलेले कपडे आहेत ते सगळे काढून घेते आणि नंतर मग जेवढे सुकलेले आहेत ना तेवढे ठेवून देते आणि जे सुकलेले नसतात ते खुर्चीवरती मग मी टाकते आणि ते मग फॅनखाली ठेवते. आणि शक्यतो मी 6-6:30च्या आसपास तर मी कपडे म्हणजे सुकलेले असतात ना ते काढते, पण आता कसं पावसाळ्यामुळे लवकर सुकत नाही, त्याच्यामुळे ना जरासं उशीरच होतो काढायला कपडे, कारण का म्हणजे हवा पण सुटते ना आणि हवेनं वगैरे सुकतात. तर घरामध्ये एवढी जागा नाही आहे म्हणजे कपडे वाळत घालण्यासाठी. आणि घरामध्ये असे म्हणजे मी असे दोरे वगैरे असलं काही बांधलेलं नाही आहे. नंतर मग हे कपड्याचं काम झाल्यानंतर मग चेहरा वगैरे धुवून घेते, कारण का दिवसभर मेकअप वगैरे केलेला असतो, बाहेर वगैरे जाणं येणं भरपूर असतं त्याच्यामुळे. आणि फक्त संध्याकाळी झोपताना मी चेहऱ्याला आणि हातापायाला बॉडी लोशन लावते. तर असं असतं माझं नाईटचं रूटीन. I hope तुम्हाला आवडलं असेल. आवडलं असेल लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा.